उत्राणे उत्राणे राजपूरपांडे जलजीवन मिशन रखडले. ग्रामपंचायत सदस्य कोमल पगार यांचे बेमुदत उपोषण यशस्वी. उत्राणे, तालुका बागलाण येथील जलजीवन मिशन योजनेअंतर्गत सत्त्याण्णव लाख रुपयांचा निधी मंजूर होऊनही पाणीपुरवठा योजना पूर्ण न झाल्याने ग्रामपंचायत सदस्य कोमल पगार यांनी अन्यायाविरोधात उत्राणे ग्राम सचिवालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केले होते. तीन दिवस प्रशासनाने मात्र उपोषणाकडे दुर्लक्ष केले होते. अखेर जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर उपोषण सोडण्यात आले. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत सत्त्याण्णव लाख रुपयांच्या पाणीपुरवठा योजनेच्या कामात मोठ्या प्रमाणात अनियमितता आणि नियमभंग झाले असल्याचा गंभीर आरोप कोमल पगार यांनी केला आहे. प्रशासनाकडे वेळोवेळी मागणी करून देखील योजनेचे काम अपूर्ण ठेवले. ग्रामसभेत अनेकदा मुद्दा मांडूनही जबाबदार अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे लोकप्रतिनिधींना उपोषण करण्याची वेळ आली, असे पगार यांनी उपोषण सोडताना सांगितले. मंगळवार अकरा मार्चपासून सुरू झालेल्या या उपोषणाला गावकऱ्यांचा मोठा पाठिंबा मिळाला. कोमल पगार यांच्यासह अमित पगार, राहुल पगार, दिलीप पगार, जितेंद्र पगार, प्रमोद पगार या सर्वांनी उपोषणाची ठाम भूमिका घेतली होती. प्रशासनावर दडपण आणण्यासाठी सुरू असलेल्या या उपोषणाची अखेर बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे व बागलाणचे गटविकास अधिकारी अतुल पाटील यांनी दखल घेतली. ग्रामीण पाणीपुरवठा विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांनी लेखी स्वरूपात दिलेल्या हमीपत्रात दोन महिन्यात संपूर्ण चौकशी करून काम पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. या हमीपत्रानंतर तहसीलदार व गटविकास अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत कोमल पगार यांनी लिंबू पाणी घेऊन उपोषण मागे घेतले. गेल्या अनेक महिन्यांपासून रखडलेल्या या योजनेअंतर्गत प्रत्यक्षात काम सुरू होते का? निधीचा विनियोग योग्यरित्या झाला का? भ्रष्टाचार झाला असल्यास जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का? या प्रश्नांची उत्तरे मिळणे अत्यावश्यक आहे. कोमल पगार व ग्रामस्थांनी प्रशासनावर दबाव वाढवला असून दोन महिन्यात काम पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. या आंदोलनामुळे आता प्रशासनाची जबाबदारी वाढली आहे. प्रतिनिधी सतीश कापडणीस, नामपूर.